नमस्कार, हरिओम सर. मी पाटील सुरेखा राजेंद्र, गृहिणी आहे. कळवा ठाणे येथे राहते. मला ब्रह्मविद्येत सामील होण्यासाठी माझी बहीण सौ भारती माणिकराव पाटील हिची प्रेरणा मिळाली. तिने तेराव्या वर्गात ब्रह्मविद्येत प्रवेश घेतला होता. तिने बऱ्याच वेळा मला सांगितले, ब्रह्मविद्या जॉईन कर, पण त्यावेळी मी जास्त लक्ष दिले नाही. तिच्या जेव्हा क्लास पूर्ण झाला आणि तिच्यातील बदल पाहून मी आपल्या चौदाव्या वर्गात सामील झाले. तिचे मी खूप खूप आभार मानते व ब्रह्मविद्येचेही खूप खूप आभार मानते. सिनलकर सरांनी पहिल्याच आठवड्यात सांगितले की द्यायला शिका, सोडून द्यायला शिका. हा एक प्रकारे मंत्रच आहे. तो आपण अंगीकारला तर आपल्याला त्याचा आनंदच मिळणार आहे. कधी काळी आपल्याशी कळत नकळत वाईट घडले असेल ते विसरून जाणे, त्यामुळे मन स्वच्छ, आनंदी, उत्साही बनते, हे मला ब्रह्मविद्येमुळे समजले. सृष्टीमध्ये दोन प्रवाह आहेत, एक विनाशाकडे नेणारा आणि एक समृद्धीकडे. आता आपण ठरवायचे आहे आपल्याला कोणत्या मार्गाचा अवलंब करायचा आहे. ब्रह्मविद्येच्या साधकांना नक्कीच माहिती आहे की आपण समृद्धीच्या वाटेवर पाऊल ठेवलेले आहे आणि जगात शांतता प्रस्थापित करायची आहे, स्वतःही शांत राहायचे आहे. गुरुमंत्र उच्चारामुळे मन शांत होते. मंत्र उच्चाराने व नामस्मरणाने आपले तेजोवलय शुद्ध व स्ट्रॉंग होते. तसेच सरांनी दोन गूढ त्रिकोण सांगितले. हे त्रिकोण आपण अंगात भिनवले तर प्रेम, कृतज्ञता, आधार आदराची भावना आपोआपच निर्माण होते. हाच तो ब्रह्मविद्येमुळे चमत्कार घडतो. तसेच ब्रह्मविद्या ही अनुभवाचे शास्त्र आहे. श्वसन प्रकार व ध्यान नित्य नियमाने करणे अत्यंत गरजेचे आहे. श्वसन प्रकार व ध्यानामुळे मला खूप छान अनुभव आला आहे. माझे शरीर खूप हलके झाले आहे, लवचिकपणा वाढला आहे. माझे वजन दोन किलो कमी झाले आहे. क्लास जॉईन करण्यापूर्वी झोपल्यानंतर पाठीत चमक येत होती, ती पूर्णपणे बंद झाली आहे. पाईल्सचाही त्रास कमी झाला आहे. गुडघा दुखायचा बंद झाला आहे. अंगदुखीही बंद झाली आहे. ब्रह्मविद्या माऊलीमुळे मला खूप फायदा झाला आहे. या साधनेमुळे सकारात्मक विचार मनात येऊ लागले आहेत. तसेच ब्रह्मविद्या साधनेमुळे हेही समजले की या जन्माचे सोने या जन्मी करणे आपले ध्येय असायला हवे. त्यासाठी भलं कर साधना, श्वसन प्रकार, ध्यान, एकमेकांशी प्रेमाने वागणे, आदर करणे, आभार मानणे आणि कृतज्ञता व्यक्त करणे हे सर्व आपल्याला करता आले पाहिजे. हे सर्व करण्यासाठी माझ्यातला मीपणा निघून गेला पाहिजे हे समजले. ब्रह्मविद्येमुळे आपले शारीरिक व मानसिक आरोग्य उत्तम राहतं.
तसेच आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सर्व सजीव निर्जीव जे आपल्या उपयोगी पडतं त्या सर्वांचे आभार मानले पाहिजेत. ब्रह्मविद्येमुळे खूप काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या. जीवनात यश प्राप्त करण्यासाठी गुप्तता, उत्कटता, आत्मनिर्भरता, प्रामाणिक इच्छा, विकासात्मक प्रयत्न इत्यादी. तसेच शरीरातील सप्तचक्रांची माहिती मिळाली आणि ती माहिती शिनलकर सरांनी खूपच छान व सोप्या पद्धतीने समजावून सांगितली. असे अनेक विषय या अभ्यासक्रमात आहेत की जे ब्रह्मविद्या जॉईन करण्यापूर्वी माहितीही नव्हते. आज या साधनेमुळे याची माहिती मिळाली आहे आणि ही माहिती सरांनी आमच्यापर्यंत पोहोचवली आहे. त्यामुळे मी सरांचे आभार मानते, शतशः प्रणाम करते. तसेच सर्व सहशिक्षकांचेही आभार मानते व प्रणाम करते. शेवटी मी एवढंच सांगेन की माझे शरीर दिवसेंदिवस अधिकाधिक उत्तम, सुंदर, निरोगी, निरामय, सुदृढ, ठणठणीत, स्वस्थ व मस्त, आनंदी होत आहे. धन्यवाद सर. आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद. हरी हर ओम सर.